Daraypur कृषी उत्पन्न बाजार समितीवर सहकार पॅनलची म्हणजेच काँग्रेसची एक हाती सत्ता आमदार बळवंत वानखडे व सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या व त्यांचे सहकारी नेते आदींच्या मार्गदर्शनाखाली विराजमान झाली होती. गुरुवारी सभापती सुनील पाटील गावंडे, उपसभापती श्रीकृष्ण उर्फ राजू पाटील कराळे यांचा पदग्रहण समारंभ मोठ्या थाटामाटात शेतकरी भवन येथे पार पडला. उपस्थित सर्व मान्यवर व सभापती, उपसभापती व संचालक यांचे रंगीबेरंगी फेटे बांधून सर्वांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार बळवंत वानखडे तर नेतृत्व करणारे सुधाकर पाटील भारसाकळे, जिल्हा बँक अध्यक्ष माजी नगराध्यक्ष विक्रमसिंह परिहार, शिवाजी शिक्षण संस्थेचे संचालक प्राचार्य केशवराव गावंडे, खरेदी विक्री संस्था उपाध्यक्ष गजाननराव जाधव, जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा सौ पद्माताई भडांगे, अरविंद नळकांडे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वप्रथम प्रतिमाचे पूजन पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर उपस्थित सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी, संचालक यांच्यातर्फे आमदार बळवंत वानखडे व जिल्हा बँक अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांना शाल श्रीफळ बुके देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्व सभापती सुनील पाटील गावंडे, उपसभापती श्रीकृष्ण पाटील कराळे, साहेबरावजी भदे, नवनिर्वाचित संचालक राजू पाटील वडाळ, गजानन पाटील देवतळे, भारत आठवले, प्रभाकर पाटील, डॉक्टर सौ मनीषा पाटील अरबट, राजेश राठी, आसिफ पैलवान आदींचा शाल श्रीफळ बुके देऊन कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे कर्मचाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमदार बळवंत वानखडे व पॅनलचे नेते सुधाकर पाटील भारसाकळे यांनी एकोप्याने राहून कोणीही शेतकरी, व्यापारी, हमाल, मापारी हे सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे घटक आहेत, यांना नाराज करून चालणार नाही, ते सर्व नाराज होणार नाही याची काळजी घेऊन आपला कार्यभार यशस्वीरित्या पूर्ण करावा, त्याकरिता माझा आपणा सर्वांना शुभेच्छा आहेत. यशस्वीरित्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दर्यापूर तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके यांनी तर आभार बाजार समितीचे सचिव हिम्मतराव मातकर यांनी मानले. कार्यक्रम परिसर सोसायटी पदाधिकारी, सदस्य व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी फुलून गेला होता. ग्रामपंचायत गोळेगाव व ग्रामपंचायत शिवर यांनी आमदार व सुधाकर पाटील भारसाकळे यांचा सत्कार अधिकाऱ्यांच्या हस्ते केला. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.